नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार. आपल्या परिवारात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत या टेस्टबद्दल. आणि अस्थमामध्ये ज्यावेळेस कन्सल्टंट ही टेस्ट करायला लावतात, अस्थमाच्या पेशंट्समध्ये होतं काय, जी रेस्पिरेटरी सिस्टीम आहे ती ऑक्सिजनमध्ये घेत असते, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडत असते आणि लंग्सचं हे महत्त्वाचं का काम असतं. प्रत्येक सेलपर्यंत ज्यावेळेस ऑक्सिजन पोहोचतो त्यावेळेस तो सेल जिवंत राहतो. आता अस्थमाच्या पेशंट्समध्ये होतं काय, ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये एक अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे जो ऑक्सिजन आतमध्ये घेतो आणि सी ओ टू जो बाहेर टाकला जातो त्याच्यामध्ये प्रमाण राखलं जात नाही. आणि मग रक्तामध्ये ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी प्रत्येक सेलपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं, तर रक्त करतं. कोणतं रक्त करतं, तर ते शुद्ध रक्त हे काम करत असतं. आणि शुद्ध रक्त कशात असतं, ते आर्टरीमध्ये असतं. आर्टरीला मराठीत आपण रोहिणी म्हणतो. तर या आर्टरीमधलं हे जे शुद्ध रक्त आहे, हे शुद्ध रक्त जे मनगट आहे, मनगटातल्या आर्टरीमधून ते ब्लड कलेक्ट केलं जातं आणि ते ए बी जी टेस्टसाठी पाठवलं जातं. आता ए बी जीचा लॉंग फॉर्म बघितला तर आर्ट arterial blood gases, म्हणजे आर्टरीमध्ये जे रक्त आहे त्याच्यातल्या गॅसेसचं जे प्रमाण आहे त्याच्यात संतुलन आहे की नाही ते. तर अर्थातच बॉडी म्हटली की रक्त येणारच आणि रक्तामध्ये गॅसेस असणारच. तर नायट्रिक ऑक्साईड, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हे गॅसेस आपण कन्सिडर करतो. पण ए बी जी टेस्टमध्ये आपल्याला ऑक्सिजन लेवल आणि कार्बन डायऑक्साईड या दोन गॅसेसच्या प्रमाणावरनं आपण ते डिसाईड करतो. आता अस्थमाच्या आजाराची तीव्रता किती आहे हे आपल्याला या टेस्टमधून कळतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे रुग्णाला उपचार पद्धती किंवा ट्रीटमेंट प्लॅन कसा करायचा हे डॉक्टरांना कळतं. आता सर्वसाधारणपणे ही टेस्ट प्रत्येक वेळेस डॉक्टर सांगतात असं नाहीये, तर हॉस्पिटलमध्ये खूपदा आपण पण ते ए बी जी टेस्ट वाचलेलं असणार आहे, पण ही टेस्ट इमर्जन्सीमध्ये ताबडतोब ज्यावेळेस करायला लावतात तर त्याच्यामागे ही सर्व रिझन्स असतात. तर इमर्जन्सीमध्ये ही टेस्ट डॉक्टर्स करायला लावतात आणि त्याच्यावरनं त्यांना आजाराची तीव्रता आणि उपचाराची दिशा या दोन महत्त्वाच्या गोष्टी ठरवण्यास ती टेस्ट मदत करते. आजसाठी एवढंच. बघत राहा आपलं चॅनेल मराठी माणसाचा मराठी डॉक्टर. धन्यवाद.